सध्या सर्वत्र लग्न सराई सुरू आहे. अवतीभोवती अनेक लग्न होतात, त्यातही आणखी एका लग्नाची गोष्ट पण जराशी निराळी. चला पाहूयात. चिसौका पूजा शासनाच्या सावित्रीबाई महिला राज्यगृहातली कन्या आणि चिरंजीव अण्णासाहेब सुंदरराव जनार्दन सातपुते यांचा सुपुत्र यांचा शुभविवाह आज सिडको N4 मधील गोपीनाथ मुंडे भवनात मंगलाष्टकांच्या अभिवचनांच्या वर्षावात आशीर्वादरूपी अक्षदांचे शिंपण होऊन पार पडला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी या विवाहाप्रसंगी कन्यादान केले. जिल्हाधिकाऱ्यांच्या सौभाग्यवती करुणा स्वामी या सुद्धा या सोहळ्यात सहभागी झाल्या. कन्यादानाच्या सर्व विधीत त्या सहभागी होत्या. जिल्हा महिला बालविकास अधिकारी रेश्मा चिमंद्रे आणि राज्यगृहाच्या अधीक्षक अपर्णा सूर्यवंशी, विभागीय आयुक्त हर्षा देशमुख यांनी विवाहाच्या सर्व तयारीत मोलाची भूमिका बजावली. या सर्व विवाह सोहळ्यासाठी राजेंद्र झवर, कांचन साठे, रश्मी कुमारी, कविता वाहक यांनी सहकार्य केले. या विवाहासाठी अण्णासाहेब सातपुते यांच्या आई-वडिलांनी राज्यगृहात संपर्क केला होता. त्यानुसार वर-वधू पसंती झाली. वर अण्णासाहेब जिल्हाधिकारी कार्यालयातील आधार नोंदणी केंद्रात व्यवस्थापक या कंत्राटी पदावर कार्यरत आहे, तर वधू पूजा ही 10वी उत्तीर्ण असून तिने फॅशन डिझायनिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केला. एकंदर सगळी माहिती, कौटुंबिक पार्श्वभूमी, मानसिकता, जबाबदारीची जाण लक्षात घेऊन त्यांची निवड करण्यात आली. वर-वधूंची आपापसात भेट हितगुज झालं. दोघांची एकमेकांना पसंती आहे हे लक्षात घेतल्यानंतरच स्थानिक व्यवस्थापन समिती, ज्यात अशासकीय सदस्यही असतात, हे सगळेजण वराच्या घरी गेले. सर्व परिस्थिती पाहून मगच या विवाहाला संमती दिली. त्यानंतर विभागीय समितीने सगळी परिस्थिती पाहून या विवाहास मान्यता दिली. लग्न लागल्यावर लेकीला वाटी लावताना सर्वांचे डोळे पाणावले. हा अविस्मरणीय सोहळा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अनुभवला. चला तर या सोहळ्यातील महत्त्वाचे क्षण पाहूया.
ची सौका पूजा आणि श्री अण्णासाहेब यांचा विवाह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनाथ आश्रमामध्ये वाढलेली पूजा यांचा विवाह सोहळ्यानिमित्त मी जिल्हाधिकारी या नात्यानं कन्यादान करण्यासाठी सपत्नीक आज या ठिकाणी उपस्थित होतो. या विवाह सोहळ्यासाठी अण्णासाहेबांनी परमिशन दिली, परवानगी दिली, त्या अण्णासाहेबाचं मी मनापासून अभिनंदन करतो. उभयतांना दोघांनाही आमच्या स्वामी परिवाराकडून इथं उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं मनापासून त्यांचं अभिनंदन करत असताना त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. हा विवाह सोहळा जुळवून आणण्यासाठी आणि यशस्वी करण्यासाठी संस्थांनी आणि त्यांच्यासोबत काही दानशूर व्यक्तींनी जे सहकार्य केलेलं आहे, एकंदरीतच या विवाह सोहळ्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्याने ज्याने मेहनत केलेली आहे, पाठिंबा दिलं आहे, सहकार्य केलं आहे, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येक व्यक्तीला सन्मानानं जगण्याचा अधिकार आपल्या घटनेने दिलेला आहे. आपलं सामाजिक कार्यामध्ये आपण सर्वांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि एक कुटुंब आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे. मी त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. या उभयता वधूवरांना माझ्या आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो.